चांदूर बाजार येथील माधान पूर्णा नदीच्या काठावर वसलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. पालखी सोहळ्याला माधान येथील शेकडो भाविकांनी हजेरी लावली.
माधान येथून काजळी देऊरवाडा येथील पूर्णा नदीच्या काठावर वसलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बुधवार रोजी पालखीचे प्रस्थान झाले. यावेळी माधान, काजळी आणि देऊरवाडा येथील भक्तांनी या पालखीचे जोरदार स्वागत केले. पूर्णा नदीच्या काठावर श्री संत गुलाबराव महाराज यांच्या पालखीचे पूजन करण्यात आले. यावेळी पूर्णा नदी काठावर जणू पंढरीच अवतरली होती असे पाहायला मिळाले. यावेळी भक्तांना पंढरपूरमधील आनंद अनुभवायला मिळाला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेखाताई ठाकरे यांनी देखील उपस्थिती दर्शवली. यावेळी पालखी सोहळ्याला माधान येथील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं मी दरवर्षीच या सोहळ्याला येते. महाराजांच्या जन्मसोहळ्याला मी हजर असते आणि जेव्हापासून ही पालखी सुरू झाली तेव्हा पंढरीला जाणं होत नाही, पण काही का असेना विठ्ठल सर्वच ठिकाणी आहे. माझ्या शेतकऱ्यांमध्ये आहे, शेतमजुरांमध्ये आहे आणि सर्व चालणारी पायीवारी हा आनंद अतिशय वेगळा आहे. मी माधानकरांचं अतिशय मनापासून आभार मानते की परमेश्वरांनी त्यांनाही विठ्ठलांनी बुद्धी दिली आणि या सुंदर असा सोहळ्यामध्ये आम्हाला सामील होता आलं. हा आनंद शब्दात वर्णन करता येणार नाही.
दरवर्षीप्रमाणे आषाढीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्र हा विठुरायाच्या एका ओढीनं ग्रासलेला असतो आणि सर्वांना पंढरपूरला जाण्याची एक अपेक्षा असते. तर ती अपेक्षा सर्वच लोक ते पूर्ण करू शकत नाही. काही कारणास्तव त्या लोक पंढरपूरपर्यंत पोहोचू शकत नाही, विठुरायाचं दर्शन होऊ शकत नाही. पण हा जो काही वारकरी संप्रदाय आहे, ह्या वारकरी संप्रदायासाठी एक प्रति पंढरपूरची एक वारी घडावी या अनुषंगानं श्री संत गुलाबराव महाराज संस्थान मागील 5-6 वर्षापासून एक उपक्रम राबवलेला आहे की एक माधान ते श्री जत्रा देवरोळा या ठिकाणी विठ्ठलाचं मंदिर आहे आणि अत्यंत पुरातन मंदिर आहे. त्या मंदिराला एक महत्त्व आहे. तर तीच एक वारी या निमित्त घडवावी व एक जो पंढरीचा जो काही अनुभव आहे तो अनुभव यातून त्यांना मिळावा, हा त्यातील उद्देश आहे.
याचं स्वरूप कसं राहते?
याचं सर्वत्र स्वरूप असं राहते की या ठिकाणी गावामधले सर्व गावकरी मंडळी, संत गुलाबराव महाराज संस्थान व बाकीचे संत गुलाबराव महाराज भक्तिधाम संस्थान या संस्थांच्या मिळून आणि सर्व लोकांच्या मिळून हा एक सोहळा आयोजित केला जातो. तसेच काजळी आणि देवळातल्या लोकांनी या ठिकाणी त्यांना सहभाग देऊन महाप्रसाद एक उपवासाच्या प्रसादाची व्यवस्था केली जाते आणि हा एक सगळा कौटुंबिक एक सोहळा एक निर्माण होतो.
आता वळूया पुढील बातमीकडे.